ulhasnagar शहरातील नवनियुक्त आयुक्त सन्माननीय विकास ढाकणे सर यांच्यासाठी ulhasnagar शहरामध्ये अनेक प्रश्न हे आवासून उभे आहेत. कुठल्या कुठल्या प्रश्नांना ते उत्तर देऊ शकतील आणि कशा प्रकारे ते ulhasnagar शहरामध्ये विकास करू शकतील हा येणारा काळच पाहिल. परंतु सध्या तरी ulhasnagar शहरामध्ये त्यांचं जे आगमन झालेलं आहे ते आगमन हे ulhasnagar शहरात प्रत्येक खड्ड्यांच्या मार्फत त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता ulhasnagar शहरामध्ये असा एकही रस्ता नाही की जिथे खड्डे नाही आहेत. संपूर्ण शहर हे खड्ड्यामध्ये आहे आणि त्याच खड्ड्याच्या परावरती नंतर धूळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोगराई देखील हे पसरत आहेत. आणि या सगळ्यामध्ये ulhasnagar शहराचे आयुक्त यांचं आगमन झालेलं आहे. ulhasnagar शहरातील जी ईगल कंपनी आहे, या ईगल कंपनी संपूर्ण शहरामध्ये हे खड्डे खोदून ठेवलेले आहेत. या ईगल कंपनीवर कारवाई करण्याची जी आधीचा काळ होता त्यामध्ये मागील आयुक्तांनी त्यावरती कारवाई केलेली नाही, परंतु सध्या तरी या खड्ड्यांवरती निर्बंध घालण्यासाठी किंवा जे काय झालेले प्रकार आहे याच्यावरती ईगल कंपनीवरती सन्माननीय आयुक्त विकास ढाकणे हे यांच्यावरती कारवाई करतील का? आणि हे जे रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत याची देखील जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागातील जे अधिकारी आहेत, जे स्वतः लाचखोर आहेत, यांनीच अनेक ठिकाणी हे जे खड्डे त्यांच्याचमुळे झालेले आहेत. कारण की रस्ते बनवताना वापरण्यात येणारे जे काही एक प्रकारचे पदार्थ असतात ते न वापरता एक भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण शहरात हा दिसून येतं की सार्वजनिक बांधकाम केलेलं आहे. हा जो भ्रष्टाचार आहे हा रस्त्यामध्ये उघडपणे दिसतो. आता याच आणि असे अनेक प्रश्न ज्या ulhasnagar शहरामध्ये आहेत, या संपूर्ण शहरावरचं एक ओझच आहे की जे आता सन्माननीय आयुक्त विकास ढाकणे यांना यावरती उत्तर त्यांना द्यायचं आहे आणि शहराचा विकास देखील करायचा आहे. अनेक भ्रष्टाचारी या शहरामध्ये आहेत, अनेक भ्रष्टाचारी करणारे झोलाछाप नेते देखील या शहरामध्ये आहेत.